Bhadgaon तालुक्यातील कणखर, दानशूर व दमदार युवा नेतृत्व, कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा भडगावचे संचालक, युवा सेना जळगाव लोकसभा जिल्हाध्यक्ष, स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा भडगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक युवा नेते लखीचंद भाऊ प्रकाश पाटील यांचा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भडगाव शहरातील कोटली रोडवर स्वर्गीय बापूजी फाउंडेशनच्या प्रांगणात अभिष्टचिंतन सोहळा पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी सकाळपासूनच राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील दिग्गज हितचिंतकांसह मित्रपरिवाराची त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला अलोट गर्दी लोटली होती. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यादरम्यान पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिवसेनेचे पदाधिकारी, भडगाव शहरातील जनता, स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे सदस्य, मित्र परिवार, हितचिंतकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
लखीचंद भाऊ यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय विशाल दादा, तालुका प्रमुख आदरणीय सुधाकर भाऊ, शहर प्रमुख आमचे बबलू दादा, आबा, युवराज आबा, रावसाहेब, इकडे कोणती कोणती गँग, पाचोऱ्याचे उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, शहर प्रमुख सुमित सावंत, बाप्पू दादा, प्रमोद दादा आणि खास करून ज्यांना ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण उपस्थित आहात असा आपल्या सगळ्यांचा लाडका लखीचंद भाऊ, त्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व चाहते, शिवसैनिक, बापूजी युवा फाउंडेशनचे सर्व सदस्य, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने लखीचंद भाऊंना मनापासून या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांना उदंड, निरोगी, धनदायी आयुष्य देवो आणि त्यांच्या मनात असलेल्या सगळ्या आशा, आकांक्षा, अपेक्षा सर्व पूर्ण करो ही पहिल्यांदा गणपतीच्या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगतो की मला माझे पंचवीस वर्ष जुने दिवस मला आठवतात की तात्यासाहेब आमदार होते आणि मी पोलीस खात्यातून आल्यानंतर जो झंझावात मी या संपूर्ण मतदारसंघामध्ये चालवला आणि त्याचं फळ मला आज या ठिकाणी आमदार म्हणून या मतदारसंघाचा तिसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान या मतदारसंघाने या ठिकाणी दिला. मला लखीचंदकडे पाहिल्यानंतर माझ्या खरोखर जुन्या आठवणी, माझा जुना काळ या ठिकाणी आठवतो की सेम मी ज्या पद्धतीचं कार्य करत होतो त्याच पद्धतीचं कार्य लखीचंद भाऊ या ठिकाणी करताय. त्याच्याशिवाय हा कार्यकर्त्यांचा मोह मला वाटतं जमत नाही. प्रत्येकाच्या सुखादुःखात जाणं, त्याच्याकरता धावून जाणं आणि एक एक करत करत हे जे काही सगळं चित्र आपण पाहतो, मी कधी कधी विचार करतो की तो एक पाऊल पुढे माझ्या चाललेला आहे. म्हणजे अनेकदा असं होतं की कुठलाही कार्यक्रम घेतला तर मला वाटतं आजपर्यंत एकही असा कार्यक्रम लखीचंद भाऊंचा नाही की तो अयशस्वी झाला. उलट त्याच्या पण आणि आमच्या पण असलेल्या अपेक्षांपेक्षाही मोठा प्रतिसाद आजपर्यंतच्या सगळ्या कार्यक्रमांना त्यांचा मिळालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर असलेलं प्रेम, त्यांच्या मागे असलेला कार्यकर्त्यांचा हा समूह हा खरोखर वाखाणण्याजोगा आहे, कौतुक करण्यासारखा आहे. त्याच्यामुळे मी त्यांना आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं परमेश्वरचरणी हीच प्रार्थना करेल की त्याच्या हातून ही समाजसेवा हो, त्याला भरपूर असं आयुष्य परमेश्वर देव, त्याच्या हातून ही समाजसेवा घडो, ही परमेश्वर चरणी प्रार्थना आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी करू शकतो. बांधवांनो, आज खरोखर म्हणजे प्रत्येकाच्या मनात असं वाटतंय, प्रत्येक त्याचा समर्थक आज त्याच्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहतोय, परंतु अजून मला असं वाटतं की आपण इच्छा आकांक्षा सगळ्यांच्या असतात, त्या आपण केल्याच पाहिजे. परंतु नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल, अजून आपले आरक्षण सगळे बाकी आहेत. जोपर्यंत आरक्षण निघत नाही तोपर्यंत मला वाटतं आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून आज त्या विषयावर बोलणं मला वाटतं उचित होणार नाही. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आपल्यासह त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहेत, एवढंच या निमित्तानं आज सांगतो. पुन्हा एकदा आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिवार, सर्व वडीलधारी मंडळी आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आलेले आपले हॅट्रिक आमदार किशोर आप्पा पाटील. माझ्या वाढदिवसानिमित्त आज आप्पासाहेब आपण लॉन्सलाच कार्यक्रम ठेवणार होतो, पण सर्व गणेश मंडळांची इच्छा होती की आपण तिथं जाऊन प्रत्येक ठिकाणी केक केक कटिंग करावा, ही प्रत्येक मंडळाची इच्छा होती. त्याच्यामुळे आपण इथं छोट्याखानी कार्यक्रम ठेवला आहे आणि आता हे झाल्यावर आपण पूर्ण Bhadgaon शहरात प्रत्येक मंडळाने वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आप्पासाहेब आप्पासाहेबांना तर माहिती आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. समाजसेवा तर मी करत आलोय पहिलेपासून, पण जे राजकीय जे गुरु लागतं ते आप्पासाहेबांकडून मला मिळालेलं आहे. कारण की दोन हजार एकोणावीस मध्ये पोटनिवडणुकीचं इलेक्शन होतं नगरपालिकेचं, आणि तेव्हा आप्पासाहेब मला म्हणायचे, काय ते एक महिन्यासाठी उभा राहतो, बिनविरोध होऊन जाईल ते, नाही तर एक महिन्यात परत इलेक्शन लागणार आहे. मग आप्पासाहेबांना म्हटलं जे असेल ते आपण करू आपल्या पद्धतीने, माघार झालं तर बिनविरोध होऊ. मग आप्पासाहेबांनी आदेश दिला की तू जाय एबी फॉर्म घेऊन ये. मग युवराज आबांना फोन लावला मी की एबी फॉर्म कुठे आहे? मग म्हणे धरणगावला एबी फॉर्म, कारण की ते धरणगावची बी पोटनिवडणूक लागलेली होती त्यावेळेस. मग तिथून एबी फॉर्म आणला. मला वाटलं होतं बिनविरोध होईल निवडणूक, पण काही झाली नाही. मग तिथं आपण निवडून आलो. मग त्याच्यानंतर आपण परत काम चालू केलं. आणि मार्केटला तर मला माहित सुद्धा नव्हतं की आपल्याला कोण मतदान करतं बा असं. तरी मला आप्पा साहेबांनी सांगितलं की तू ना तू ना तूच कर म्हणे भाऊ, या चार उमेदवार आहेत, चार पैकी जी तीन माघारले तीन तर तू तू ना उमेदवारी फायनल आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे. तीन जणांनी, युवराज आबांनी सांगितलं, विशाल दादांनी सांगितलं, परत आपले शिवणीचे होते ते दादा, त्यांनी सांगितलं की आम्ही माघार घेतो, तू लढ बा असं. मला तर त्याच्यामधलं म्हणजे काहीच समजत नाही, अजून बी समजत नाही मार्केटमध्ये काय आहे बा असं. आणि आता आता आपला विषय की माझ्या मित्र परिवाराने आप्पासाहेब जे लावलंय तू फिक्स नगर अध्यक्ष, ते मित्र परिवाराला लावलंय आणि जर ती इच्छा माझी पूर्ण झाली, माझ्या नशिबात जे राहील ते होईल, पण मी तुमचा आदेश यापुढे ओलांडू शकत नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.